Hi friends, welcome to my channel. Actually मी जेव्हा लिप्पन आर्ट करते, म्हणजे लिप्पन आर्टचे काही काही व्हिडिओ टाकलेत मी, बरेच केले मी लिप्पन आर्ट. आता मला एक मी मोठं प्रोजेक्ट चालू आहे माझं, मोठं means fifty eight by fifty four आहे. तर ते आता माझं कलर करून झालं, झाल्यावर मी परत त्याचा अख्खा व्हिडिओ टाकीन तुम्हाला. तर त्याला जेव्हा कलर झाल्यावर आपण ते जास्त नीट राहावं म्हणून काय करायचं, तर वॉर्निश लावायचं. तर हे वॉर्निश तुम्हाला कुठेही मिळेल, जिथे क्राफ्ट बनवायच्या गोष्टी असतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला वॉर्निश हे मिळू शकतं. तर हे लावायचं कसं, तर हे असं आपल्याला थेंब थेंब टाकायचं, जरा हलवून घ्यायचं लायच्या ऐवजी, आणि सुखा ब्रश घ्यायचा, एकदम सुखा आणि जो स्वच्छ ब्रश असेल असा ब्रश घ्यायचा आणि त्या ब्रशनी हे लावायचं. आणि एकदा लावून झाल्यावर परत त्या ठिकाणी शक्यतो आपण पूर्ण सुकल्यावर दुसरा कोट गरज असेल तर लावायचा. ॲक्च्युली दोन लावलेले कोट नक्कीच चांगले असतात. तर त्याच्यामुळे काय होतं, हे लिप्पन आर्ट एकदम सिक्युअर होतं. कधी लावायचं आहे, जेव्हा आपला कलर क्ले वर्क झालं, कलर झालं की लावायचा, मिरर लावायच्या आधी. कारण चुकून आपण मिरर लावल्यानंतर त्याच्यावर आपला व वॉर्निशचा हात गेला तर आपण ते पुसू शकतो, पण त्याला खूप वेळ जातो, कारण नसताना मेहनत जाते फुकट. आणि मिरर आपले स्वच्छ एवढे दिसतात तर कशाला आपण ते खराब करायचे. जर चुकून असं झालं की मिरर लावला आहे आणि नंतर मी वॉर्निश मारते, तर स्पिरिट्स घ्यायचं एक मऊ कापडावर आणि त्या स्पिरिटने तेवढा मिररचा भागच पुसून घ्यायचा. तर हे वॉर्निश लावल्यावर आपली आपलं आर्ट कायम चांगली राहते, सिक्युअर होते, म्हणजे तिला काहीतरी कवच असल्यासारखं होतं. त्याच्यामुळे लिप्पन आर्ट झाल्यावर मी हे वॉर्निश लावते. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा आणि माझं हे वर्क पूर्ण झाल्यावर मी नक्कीच व्हिडिओ टाकणार आहे. Thanks for watching my video.